एक कोटी तीस लाख रुपयाचे दागिने पोलिसांकडून जप्त, आरोपीस केले अटक. All India reporter Rajesh Jainwal यांनी पोलीस अधिकाऱ्यांची घेतलेली ही मुलाखत.
नौपाडा पोलीस स्टेशन येथे विरासत ज्वेलर्सचे जे मालक आहेत यशवंत पुनमिया यांनी फिर्याद दिली की त्यांच्या दुकानामध्ये काम करणारा विशाल सिंग राजपूत, जो ऑफिस बॉय म्हणून आणि सेल्समॅन म्हणून एक काम करत होता, त्याने त्यांचा विश्वासघात करून एक कोटी तीस लाख रुपये किमतीचे जवळपास अठराशे सात ग्रॅम वजनाच्या दागिन्यांची चोरी केलेली आहे. त्यावरून आम्ही नौपाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक सहाशे एक्केचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस अन्वये गुन्हा दाखल केला होता. तर या गुन्ह्याचा तपास जो आहे तो नौपाडा पोलीस स्टेशन येथील सपोनी भांगे हे करत होते. तसेच या गुन्ह्याचा तपास कामी सपोनी भांगे यांना वेळोवेळी माननीय अपर पोलीस आयुक्त विनय देशमुख साहेब, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ एक श्री सुभाष बुरसे सर, तसेच मी स्वतः वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन या सर्वांनी मार्गदर्शन केले होते. तर या आरोपी बाबत आम्ही अधिक माहिती काढली असता आमच्या असं लक्षात आलं की एल टी मार्ग पोलीस स्टेशन मुंबई या ठिकाणी आरोपीवरती पूर्वीचा गुन्हा दाखल आहे. तो म्हणजे गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे अडुसष्ट ऑब्लिक दोन हजार सोळा कलम तीनशे एक्क्याऐंशी I P C अन्वये या आरोपीवरती गुन्हा दाखल आहे. तसेच या आरोपीची अधिक माहिती काढली असता त्याचे मूळ गाव जे आहे हे आम्हाला मिळून आलं. तसेच त्याचे आधार कार्ड आणि मोबाईल नंबरची माहिती काढली असता त्याचा जो मोबाईल नंबर आहे हा सांगली येथील एक माथाडी कामगाराच्या नावावर रजिस्टर असल्याचे दिसून आले. त्यामुळे त्याच्या मोबाईलवरून अतिरिक्त माहिती आम्हाला मिळू शकली नाही. परंतु आम्ही या आरोपीचा शोध घेण्यासाठी जवळपास शंभरहून अधिक सी सी टी व्ही footage यात तपासले आणि आमच्या असं लक्षात आले की तो ठाणे शहर ते वसई रोड या ठिकाणी त्याने जवळपास आठ ते दहा रिक्षा बदलून त्यांनी प्रवास केलेला आहे. आणि विशेष म्हणजे या आरोपीने एक हिंदी सिनेमातील जी मोडस आहे ती वापरली आहे. त्यांनी जो स्वतःकडचा मोबाईल आहे तो चालू ठेवला आणि तो एका ट्रकमध्ये ठेवून दिला, जेणेकरून पोलीस त्या मोबाईलच्या लोकेशननुसार त्याचा ट्रेस घेतील. नंतर नंतर आमच्या असं लक्षात आलं की आरोपी हा वेगवेगळ्या राज्यामध्ये प्रवास करत आहे. त्याने महाराष्ट्रात तसेच गुजरात आणि राजस्थान या ठिकाणी वे वेगवेगळ्या ठिकाणी प्रवास केलेला आहे. तर आरोपी जो आहे तो माउंट आबू येथे असल्याची आम्हाला माहिती मिळाली. तर तो माउंट आबू येथे दिवसभर जंगलामध्ये वेषांतर करून लपून राहायचा आणि रात्रीचा तो बसमधून प्रवास करायचा, जेणेकरून त्याला झोप मिळावी म्हणून तो बसमध्ये झोपून राहायचा, रात्रीभर प्रवास करायचा आणि दिवसभर जंगलामध्ये फिरत असायचा. मग सपोनी भांगे जे आहेत तपासी अधिकारी यांना दोन तारखेला अशी माहिती मिळाली की तो माउंट आबू येथे आहे. तर आमची एक टीम माउंट आबू पर्वत येथे रवाना झाली. तर माउंट आबू हे पर्यट पर्यटन स्थळ असल्याने तिथे बरेच पर्यटकांची गर्दी आहे. तर आम्ही सार्वजनिक ठिकाणे, लॉजेस, वाहनतळ, बस डेपो, धर्मशाळा असे सलग चार दिवस आम्ही तिथे रेकी केली आणि चार दिवस रेकी केल्यानंतर आम्हाला अशी माहिती मिळाली की तो उदयपूर येथून तो येणार आहे. तर त्या दिवशी आम्ही आमच्या जी टीम आहे सपोनी भांगे आणि टीम यांनी जंगलामध्ये वेषांतर करून त्या आरोपीचा शोध घेतला आणि आरोपीचा पाठलाग करून त्याने तिथे पकडलेला आहे. तर सदर आरोपीला आम्ही सात जून दोन हजार चोवीस रोजी अटक केलेली आहे आणि त्याला न्यायालयाने बारा सहा दोन हजार चोवीसपर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे. तर तपासादरम्यान जवळपास सतराशे पंचेचाळीस ग्राम सोन्याचे दागिने हस्तगत केले, त्याची किंमत जवळपास एक कोटी सव्वीस लाख रुपये आहे. तर सदर कामगिरीसाठी माननीय पोलीस आयुक्त श्री आशुतोष डुंबरे सर, माननीय सहपोलीस आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण सर, माननीय अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग श्री विनायक देशमुख, माननीय सुभाष बुरसे सर परिमंडळ एक यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केलं आहे. तसेच मी आमच्या नौपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन, आमचे पोनी गुन्हे शरद कुंभार, पोनी सुनील तांबे, तसेच तपासी अधिकारी भांगे, श्री भांगे सपोनी, तसेच इतर डिटेक्शन टीम यांचे अभिनंदन करते की त्यांनी एवढी चांगली कामगिरी केली आहे आणि अत्यंत त्यांनी तांत्रिक पद्धतीने आणि कष्टाने सदरचा तपास करून आरोपीला ताब्यात घेतले, त्याच्याकडनं मुद्देमाल देखील हस्तगत केलेला आहे.
आरो आरो
मैडम, कौन सी मूवी थी वो जो मूवी देख के उसने इस तरह का जो?
दृश्यम मूवी में जो है उसका मोडस इस्तेमाल किया था.
त्याच्या अगोदर पण त्याच्यावरती किती ते गुन्हे दाखल?
एक गुन्हा दाखल आहे त्याच्यावर, एल टी मार्ग पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे.
पण मग आता ह्या.